गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मनसे नेते दिलीप धोत्रे हे सातत्याने पंढरपूर शहर तालुक्यातील विविध प्रश्नांबाबत शासन दरबारी पाठपुरावा करीत आल्याचं दिसून येत असून नुकतेच त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट पंढरपूर नगरपालिकेस दहा कोटी यात्रा अनुदान मिळावे अशी मागणी केली होती आणि त्यास मुख्यमंत्र्यांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला होता. आता दिलीप धोत्रे यांनी राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची भेट घेत पंढरपुरात महिलांसाठी स्वतंत्र शंभर खाटांचे महिला रुग्णालय व्हावे अशी मागणी निवेदन देत केली आहे. पंढरपूर शहराची लोकसंख्या जवळजवळ दोन लाखाच्या आसपास असून पंढरपूर शहरात रोज किमान एक लाख भाविक संपूर्ण देशभरातून येत असतात. यामध्ये पुरुष भाविकांबरोबर महिला भाविकांचं प्रमाणही खूप आहे. पंढरपूर शहरासह एक उपजिल्हा रुग्णालय असून या रुग्णालयात ग्रामीण भागातून आणि शहरी भागातून रोज शेकडो रुग्ण येत असतात. त्यामुळे या जिल्हा उप रुग्णालयावर खूप मोठ्या प्रमाणात ताण पडत असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रुग्णांची गर्दी होत असते. त्यामुळे अनेक रुग्णांची गैरसोय होते. पंढरपूर शहरात स्वतंत्र महिला रुग्णालय नसल्यानं पंढरपूर शहरातील गोरगरीब महिला आणि महिला भाविक जर आजारी पडल्या तर त्यांना खाजगी रुग्णालयात उपचार घेण्यासाठी जावं लागत आहे. खाजगी रुग्णालयात उपचार घेण्यासाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी खाजगी डॉक्टर्स लाखो रुपयांची बिले करत आहेत आणि हे हजारो रुपये गोरगरीब महिला माता भगिनींना न परवडणारे आहेत. या सर्व कारणांमुळे पंढरपूर शहरात शंभर खाटांचे स्वतंत्र महिला रुग्णालय होणं खूप गरजेचं आहे हे आरोग्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिलं आहे. पंढरपूर नगरपालिकेने डिसेंबर महिन्यात करवाढीचा घाट घातला होता. त्यावेळी दिलीप धोत्रे यांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची भेट घेत त्यास तात्काळ स्थगिती मिळवली होती. आता पंढरपूर शासकीय महिला रुग्णालय उभारण्याच्या मागणीस देखील सकारात्मक प्रतिसाद मिळेल असेच म्हटलं जात आहे.